मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे.
Hello friends, welcome to Prageet world. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ईश्वरांच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या छानशा व्हिडिओला परत एकदा सुरुवात झालेली आहे. तर चला आता आज काय काय असणार आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा.
नक्कीच पहा.
हां, नक्कीच पहा. तर आता स्वयंपाकाची तयारी सुरू आहे रात्रीच्या. तर बघा आत्ता वाजलेले आहे सात दहा झालेत, मागे दिसत असतील कॅमेरामध्ये ह्याच्यामध्ये वॉचमध्ये. तर सात दहा झालेले आहेत आणि आता रात्रीचा स्वयंपाक तयार म्हणजे तयारी सुरू आहे. बघा टिया बेबी आमची मध्ये मध्ये काय करते तू?
मी स्वयंपाक करते, मी स्वयंपाक करते, मी स्वयंपाक करते.
बघा ही पण स्वयंपाक करते माझ्यासोबत. हे सध्याचं आमचं असंच रुटीन आहे.
मी सोबत नाही का?
तर चला मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर कंटिन्यू पहा.
बोला नाही बघितलं माझं बोलू नाही.
मी बनवते, तू राहू द्या.
हा.
तर सध्या तुम्ही पाहत असाल दोन तीन व्हिडिओमध्ये याच्या आधी पण जर पाहिलं असेल तर त्यांना माहीत असेल की टियाला आमच्या खूप म्हणजे खूपच इंटरेस्ट येतो आहे स्वयंपाक करण्याचा. प्रत्येक वेळेलाच ती जेव्हा जेव्हा मी स्वयंपाक करत असते तर तेव्हा तेव्हा ती स्टूल आणते स्वतःहून आणि इथे येऊन बसत असते किंवा काही ना काही ते करत असते. मी करते असं म्हणते ती नेहमीप्रमाणेच. तर असं सध्याचं आमचं रुटीन आहे. बघ मी तिला इथे जवळच घेऊन बसते आणि जर तिच्या लक्षात नाही आलं की मग मी स्वयंपाक करते तर तेव्हाच ती थोडंसं खेळते इकडे तिकडे, अदरवाईज ती इथंच येऊन बसते आणि तिला घेऊनच सध्याचं तर रुटीन आहे की स्वयंपाकाचं. तर आता इथं मी बटाट्याची छान अशी भाजी बनवणार आहे. तर तुम्ही पाहिले भरपूर असे वाटाणे आणलेत, म्हणजे मागच्या वेळेसच प्रदीपने आणले होते तर ते सोलून ठेवलेत आणि आता मम्मीने पण दिलेत, त्यामुळे भरपूर वाटाणे आहेत सध्या घरी. आणि हिवाळ्यामध्ये वाटाण्याच्या शेंगा येतात तर वाटाणे पण खाल्लेच पाहिजेत. तर सध्या वाटाण्याचं काय म्हणता येईल, सकाळ संध्याकाळ जरी वाटाणे केले तरी लवकर संपणारे नाहीत असे आहेत. तर ते म्हटलं आता बटाट्याची भाजी आणि वाटाणे असं मिक्स भाजी बनवावी. त्यासाठी इथे मी कांदा चिरून आता भाजी मस्त अशी बनवणार आहे. तर इथे बघा थोडा वेळच बसली टिया आणि लगेच परत लागली इकडे तिकडे करायला, म्हणजे मला हे करायचे ते करायचे असं चालू असतं. तर संध्याकाळी मी सात किंवा कधी कधी सहालाच स्वयंपाकाची तयारी सुरू होते, कारण टियाला पण थोडंफार खायचं असतं, त्यानंतर भावाला पण, त्यामुळे थोडासा लवकरच स्वयंपाक करावा लागतो. कधीतरीच मग उशिरा करते, नाहीतर आता लवकरच बनवत असते.
अशा प्रकारे आमचं रात्रीचं रुटीन असतं स्वयंपाकाचं. तर बघा टिया म्हणते की हां मम्मी आपण दोघी करू आणि मला हक कर, तर त्यामुळे इथं तिला हक केली. आणि आता बघा मी इकडे तिकडे गेली किंवा इकडची थोडीशी काही आवरावरी करत असेल तर तेवढ्यात म्हणते की मी करते आणि स्वतःच असं बनवत असते. तिला खूप आवडतं वाटाणे मिक्स करणार. आता वाटाण्याची प्लेट पण घेतली. असं आमचं रुटीन असतं. त्यानंतर मी संध्याकाळच्याच टायमिंगला इकडे बेडशीट आणि एक ब्लँकेट धुण्यासाठी मशीनमध्ये टाकलं होतं, तर ते पण धुवून झालं. कारण सकाळीच टाकायचं होतं, पण सकाळी फक्त ब्लँकेटच थोडंसं खराब झालं होतं, पण नंतर हिने बेडशीट पण खराब केलं. मग ब्लँकेट मी दुसऱ्या दिवशी धुणार होते, पण दोन्ही सोबत होतं म्हणून म्हटलं चला लगेच धुवून टाकावं, कारण एका ब्लँकेटसाठी किंवा एका बेडशीटसाठी एवढी मशीन कशाला लावायची म्हणून मी ठेवलं होतं. पण नंतर दोन्ही पण खराब झालेलं दिसलं, तर म्हटलं आता रात्रीच धुवून टाकू, म्हणजे उद्या सकाळपर्यंत वाळेल. तर हे दुपारचे कपडे वगैरे धुतलेले होते, तर ते पण लगेच मी आता काढून घेतले नव्हते, तर ते काढून घेत आहे. जे कपडे धुतलेले आहेत म्हणजे ब्लँकेट बेडशीट हे काय रोजच्या रुटीनमधलं नसतं, कधीतरीच असतं आणि ते पण संध्याकाळीच असतं असं पण नाही. पण आज मी संध्याकाळीच धुतलेलं होतं, बऱ्याच वेळेला तर दुपारीच धुण्यात येतं. भाजी माझी शिजत होती आणि त्यासोबत मी आता इकडे लगेच भाकरी बनवून घेणार आहे तीन चार. तर जसं भाकरी थापत होते तसं टिया बघा मध्ये मध्ये तसा डान्स करते आणि मी भाकरी भाजेपर्यंत किंवा इकडे तिकडे हात घातला तेवढ्यात ती भाकरी बनवत होती. असं आमचं रुटीन असतं आता सध्याचं इव्हिनिंगचं रुटीन म्हणता येईल. तर अशा प्रकारे आम्ही दोघी मिळून स्वयंपाक करतो. टिया आता खूप मला कामात मदत करते असं जरी म्हटलं तरी हरकत नाही. तर बघा भाकरी थापण्याचा आवाज ऐकून डान्स करायला चालू होतो आणि स्टूल घेऊनच तुम्हाला उभारलेली दिसत असेल. तर अशा प्रकारे आम्ही मस्त अशा गरमागरम भाकरी करून घेतल्या. आणि मला असं पण भाकरी खायला खूप आवडते, म्हणजे कोणत्या पण भाजीसोबत तसं तर भाकरी छानच लागते. आणि मोस्टली मी संध्याकाळी भाकरीच बनवते, अशा अशा प्रकारेच आमचं रुटीन असतं. त्यानंतर म्हटलं की आता स्वयंपाक झाला होता आणि इथलं थोडंसं कॉटमधलं सामान काढायचं होतं, त्यासाठी मग ही गादी पण मी खाली केली होती, पण ते काही तुमच्यासोबत शेअर केलं नाही. तर काही त्यातलं कॉटमधलं सामान काढून घेतलं आणि गादी वगैरे व्यवस्थित परत ठेवून दिली. आता इथे बेडशीट टाकून व्यवस्थित गादी लावून ठेवायची. तर बघा लोड पिलो सगळं काही खाली टाकलं होतं आणि टिया आता इथे बलून खेळत होती. तर तिचे आज बलून पण मस्त मॅच झालेत, टॉपसारखा ब्ल्यू पण आहे आणि पॅन्टसारखा रेड. अशा प्रकारे तिला आज दोन बलून पण मिळालेत खेळण्यासाठी. तर त्यानंतर मग इथे लगेच पटपट आवरून घेतलं आणि टियाला आमच्या खूप आवडतं असं गादींवरती डान्स करायला, उड्या मारायला. म्हणजे आपण बाहेर पण कुठे यात्रेमध्ये जत्रेमध्ये जर गेलो तर तिथे असे वेगवेगळे मोठे असतात जम्पिंगचे, तर ते पण तिला खूप आवडतात त्यावरती खेळायला. त्यामुळे तिला घरी पण तशी सवय लागली आहे की गादी दिसली की त्यावरती फिराय फिरायचं, उड्या मारायच्या, असं खूप म्हणजे खूपच आवडतं. किती पण सांगितलं तरी ती ऐकत नाही. त्यामुळे आमचं बेडशीट सारखं नेहमी इकडं तिकडे निघतच असतं, कारण ती खूपच उड्या मारते आणि खेळत असते. त्यानंतर टी व्ही लावली होती तर गाण्याचा आवाज येतो होता आणि दुसरं गाणं लागलं म्हणून तिने जाऊन पाहिलं की कोणतं गाणं लागलं आहे म्हणून.
तर अशा प्रकारे आम्ही दोघी मिळून करतो. आणि आता गाणं लागले तर तिला डान्स करायचा होता म्हणून ती तसं वाकून पाहत होती. तरी पण बघा इथे डान्स करणं चालूच आहे. आणि नंतर स्वतःच ती कॅमेरा घेऊन आली इकडे आणि इथे बघा येऊन डान्स करते. तिची तुम्हाला सावली दिसत असेल, गा टी व्हीच्या समोर ठेवून ती अशा प्रकारे डान्स करत होती. जेवण केलेत आम्ही आता आणि जेवण करून बाहेर राऊंड मारायला निघालो. तर चला बाहेर आलो आता टियाला घेऊन वॉकी वॉकी करतो अशा. आता टिया हां बरं थोडा खेळू गार्डनमध्ये.
गार्डनमध्ये खेळते.
हां चल. हां M N E Q R S T.
N N P Q मला.
जेवण झाल्यानंतर आम्ही वॉकिंगसाठी गेलो होतो आणि वॉकिंग करत येतानाच गार्डन लागलं तर ती गार्डनमध्ये जायचं म्हटली. तर म्हटलं चला थोडा वेळ गार्डनमध्ये खेळूया. पंधरा वीस मिनटं आम्ही गार्डनमध्ये खेळलो आणि परत घरी येऊन मग माझी भांडी राहिली होती तर ती भांडी सगळे घासून किचन ओटा क्लीन केला. आणि जाताना पण तुम्ही पाहिले की वॉकिंग करत असताना मी तिला ए बी सी डी वगैरे असं म्हणत असते, कारण तिला घरात पण जास्त इंटरेस्ट येत नाही. तर लहान मुलांना कसं त्यांच्या इंटरेस्ट आवडीनुसार सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि असं मुलं असली ना आपल्या घरामध्ये तर आपला वेळ कसा जातो ना कळतसुद्धा नाही. म्हणजे माझ्या बाबतीत तर असं होतं की तिच्या प्रत्येक गोष्टी उठणे, बसणे, खेळायला जाणे, खाऊ घालणे या सगळ्या गोष्टींमध्ये आमचा भरपूर असा वेळ जातो. आपली कामं पण करत असताना आपल्याला त्यांच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे कधी वेळ कसा जातो ना ते कळत नाही. तर अशा प्रकारे इथं माझं सगळं आता रात्रीचं की किचन क्लिनिंग पण होत आहे. आणि रात्रीचा जो आमचा टायमिंग आहे, जसं की तुम्हाला दाखवलं मी सातपासूनचा, तर तो असं आमचा आता या वेळेला साडे अकरा वाजले होते, कारण नंतर जेवण करून दहा वाजता आम्ही बाहेर गेलो, मग येईपर्यंत अकरा, असं करत करत पूर्ण वेळ जातो आणि साडे अकरा बारा वाजतात झोपायला. तर अशा प्रकारे आमचं रुटीन असतं. तुम्हाला आमचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अजून अशा छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.